नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण व्हिरबॅक या कंपनीच्या लिक्विड brotone S या औषधाची माहिती घेणार आहोत. या औषधाचा वापर आपण कुठे करायचा व या औषधाच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात ही सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला विनंती आहे की आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर आमचे व्हिडिओ आवडत असतील तर आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत आपले व्हिडिओ नक्की शेअर करा. पशुपालक मित्रांनो, लिक्विड brotone S मध्ये liver fraction, yeast extract, nicotinic acid, ethanol आणि अल्कोहोल कंटेंट हे घटक दिलेले आहेत. पशुपालक मित्रांनो, लिक्विड brotone S हे औषध खास करून आपले जे शेळी मेंढी आहेत किंवा त्यांची जी पिल्ले आहेत त्यांच्यासाठी बनवले आहे. यामुळे या औषधाचे आपल्याला खूप छान रिझल्ट मिळतात. पशुपालक मित्रांनो, आपल्यापैकी बरेचसे जे पशुपालक आहेत त्यांनी याआधी brotone हे औषध आपल्या गायीमध्ये किंवा म्हैसमध्ये वापरले असेलच. त्याचप्रमाणे या औषधाचेही रिझल्ट आपल्याला खूप छान मिळतात. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की brotone S liquid या औषधाचा वापर आपण कुठे करायचा. पशुपालक मित्रांनो, ज्या ठिकाणी आपले जे शेळी असेल किंवा मेंढी असेल किंवा त्यांची पिल्ले असतील, जर ते चारा कमी खाण्यासंदर्भात त्यांना कुठली समस्या असेल किंवा त्यांना जर आपण कुठले भूकवाढीचे टॉनिक देणार असाल त्या ठिकाणी आपण brotone S या औषधाचा वापर करू शकतो. यामध्ये या औषधाचा आपल्याला खूप छान रिझल्ट पाहायला मिळतो. तसेच आपले जे शेळी मेंढी किंवा त्यांच्या पिल्लांमध्ये जर कुठल्याही प्रकारचे इनडायजेशन झाले असेल, म्हणजेच अपचन झाले असेल किंवा आपल्या पशूंना पोटासंबंधित कुठली समस्या असेल, तसेच आपले पशु जर रवंथ कमी करत असतील किंवा अपचन झाल्यामुळे आपले पशु चारा कमी खात असतील त्या ठिकाणी आपण लिक्विड brotone S या औषधाचा वापर करून आपल्या पशूंना लवकरात लवकर ठीक करण्यासाठी मदत करू शकतो. तसेच आपले शेळी मेंढी किंवा त्यांच्या पिल्लांमध्ये जर कुठल्याही प्रकारची कमजोरी झाली असेल तर आपल्या पशूंना ताकद देण्यासाठीही लिक्विड brotone S या औषधामुळे आपल्या पशूंना खूप चांगला फायदा होतो. तसेच पशुपालक मित्रांनो, आपल्या शेळी मेंढी किंवा त्यांच्या पिल्लांमध्ये जर लिव्हर संबंधी कुठलीही समस्या असेल किंवा आपल्या पशूंमध्ये जर आपण कुठले उपचार करत असाल त्यामुळे आपल्या पशूंच्या लिव्हरवरती जर कुठला ताण येत असेल, तणाव येत असेल, यामध्येही आपण तो ताण तणाव दूर करण्यासाठी व लिव्हर संबंधित जी समस्या आहे ती ठीक करण्यासाठी आपण लिक्विड brotone S या औषधाचा वापर करून आपल्या पशूंना लवकरात लवकर ठीक करण्यासाठी मदत करू शकतो.
तसेच पशुपालक मित्रांनो, लिक्विड brotone Sमध्ये जे विटॅमिन्स दिलेले आहेत यामुळे आपल्या शेळी मेंढींमध्ये किंवा त्यांच्या पिल्लांमध्ये त्यांची वाढ होण्यासाठी तसेच त्यांच्या वजनाच्या वाढीसाठी व त्यांच्या शरीरामध्ये जी ऊर्जेची कमी आहे ती भरून काढण्यासाठीही या औषधामुळे आपल्या पशूंना मदत होते. यामुळे मग आपले पशु तंदुरुस्त राहतात व सोबतच त्यांची रोगप्रतिकार शक्तीही वाढते. त्यामुळे आपले पशु जे आजार आहेत त्यांना बळी पडत नाहीत. तसेच आपले जे बोकड असतील त्यांनाही त्यांच्या वजनाच्या वाढीसाठी सोबतच त्यांच्या शरीरावरती चमक वाढण्यासाठी सोबतच त्यांच्या शारीरिक विकासासाठीही लिक्विड brotone S या औषधाचा आपल्याला खूप छान रिझल्ट पाहायला मिळतो. तसेच पशुपालक मित्रांनो, जर आपल्या शेळी मेंढींमध्ये किंवा त्यांच्या पिल्लांमध्ये कुठलाही आजार झाला असेल, यामध्ये मग आपल्याला आपल्या शेळी मेंढींमध्ये कुठला व्हायरल इन्फेक्शन असेल किंवा बॅक्टेरियल इन्फेक्शन असेल किंवा प्रोटोझोअल इन्फेक्शन असेल किंवा पशूंमध्ये जर त्वचेसंबंधित कुठल्या समस्या असतील, या सर्व आजारांमध्ये आपण आपल्या पशूंना लवकरात लवकर ठीक करण्यासाठी लिक्विड brotone S या औषधाचा वापर करून आपल्या जे पशु आहेत त्यांना ठीक करण्यासाठी खूप चांगला फायदा होतो. तसेच आपल्या शेळी मेंढींमध्ये किंवा आपले जे त्यांचे पिल्ले आहेत त्यांच्यामध्ये जर जुलाब होत असतील किंवा अतिसार होत असेल किंवा त्यामुळे आपल्या पशूंमध्ये जर मरगळ आली असेल तर ती दूर करण्यासाठी व जुलाब व अतिसार या आजारांमध्ये आपल्याला लवकरात लवकर ठीक करण्यासाठीही आपण लिक्विड brotone S या औषधाचा वापर करून आपल्या पशूंना ठीक करण्यासाठी मदत करू शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, ज्यावेळेस आपल्या शेळी मेंढींमध्ये किंवा त्यांच्या पिल्लांमध्ये आपण जंत निर्मूलन करतो त्यानंतरही आपण लिक्विड brotone S या औषधाचा वापर करून आपल्या पशूंना खूप चांगले फायदे देऊ शकतो. तसेच ज्यावेळेस आपण आपल्या गोठ्यावरती नवीन शेळी मेंढी किंवा त्यांचे पिल्ले खरेदी करतो त्यामुळे त्यांच्यामध्ये जर वातावरण बदल झाला किंवा चारा बदल झाला त्यामुळे आपले पशु जर चारा कमी खात असतील, यामध्येही आपण लिक्विड brotone S या औषधाचा वापर केला तर आपल्याला खूप छान रिझल्ट पाहायला मिळतो. तसेच पशुपालक मित्रांनो, लिक्विड brotone S या औषधाचा जर डोसबद्दल सांगायचे झाले तर आपण आपल्या शेळी मेंढींमध्ये किंवा त्यांच्या पिल्लांमध्ये त्यांच्या जे वजन असेल त्याप्रमाणे या औषधाचा वापर करू शकतो. यामध्ये मग आपण शेळी मेंढींमध्ये किंवा पिल्लांमध्ये 2.5 किलो वजनासाठी 1 मिली याप्रमाणे हे औषध आपल्या पशूंमध्ये देऊ शकतो. आपण जर हे औषध देणार असाल तर आपण 5 ते 10 दिवस दररोज याप्रमाणे या औषधाचा वापर केला तर आपल्याला खूप छान रिझल्ट पाहायला मिळतो. तसेच आपले जे निरोगी पशु आहेत त्यांच्यामध्येही त्यांचा जो काही विकास होण्यासाठी आपण या औषधाचा वापर केला तर यामध्येही आपण 2.5 किलो वजनासाठी 1 मिली याप्रमाणे आपण 5 ते 10 दिवस या औषधाचा वापर करू शकतो. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्या समस्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.